नमस्कार मित्रांनो, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. मित्रांनो, आपण बघत आहोत भरपूर जणांना कार इंडस्ट्रीमध्ये किंवा कार्समध्ये, बाईक्समध्ये खूप जास्त आवड असते आणि म्हणूनच आज आपण एका अशा व्यक्तीसोबत मुलाखत करणार आहोत ज्याने संगमनेर, अहमदनगर अजिबात नाही तर अगदी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं कार केअर युनिट चालू केलंय आणि ते म्हणजे मयूरजी पवार सर.
नमस्कार.
सो सर, ज्यावेळेस मी तुमचं पॉडकास्ट घ्यायला येत होतो त्यावेळेस मी माझ्या इन्स्टाला एक स्टोरी टाकलेली आणि त्यातनं मी माझे जे प्रेक्षक होते त्यांना विचारलेलं की तुम्हाला नेमकं काय जाणून घ्यायचं, तर त्यातनं मुलांनी विचारलं की तुम्ही नेमकं व्यवसायाचं नाव कसं फायनल करता, त्यातल्या त्यात तुम्ही व्यवसायासाठी फायनान्स कसा उभे करता आणि त्यातल्या त्यात तुम्ही बिझनेसमध्ये कोणते कोणते चॅलेंजेस येतात. तर माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी हाच आहे की तुम्ही मयूर ॲटो वर्ल्ड हे नाव का दिलं? दुसरी गोष्ट, तुम्ही व्यवसायासाठी जो फंड रेज केला असेल किंवा जो फायनान्स उभा केला असेल तो कशा पद्धतीने उभा केला? आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न असेल तो म्हणजे असा की या व्यवसायामध्ये तुम्हाला आतापर्यंत काय काय चॅलेंजेस आलेत?
येस, सगळ्यात फर्स्ट तुमचा पहिला प्रश्न जो आहे का तुम्ही मयूर ऑटो वर्ल्ड हे का नाव दिलं?
बरोबर.
ॲक्च्युअल ज्यावेळेस 2019च्या एंडिंगला मला हा काम चालू करायचं होतं तर त्यावेळेस बरेचसे माझ्या इंडस्ट्रीमध्ये काय झालेलं, मी बरेचसे नावं बघितले होते, समथिंग कार डेकोर, अमुक अमुक डिटेलिंग, अमुक अमुक डिटेलर, हे कार डेकोर, ते कार डेकोर. मला ते ना थोडं म्हणजे माझ्या डोक्यात ते जाईना कन्सेप्ट ते. बट मला जे काम करायचं होतं ना ऑटोमोबाईलचे रिलेटेड, आज बऱ्याचशा सेगमेंटमध्ये मला जायचं आहे किंवा मी जाणार आहे आणि गेलेलो पण आहे, तर त्याच्या रिलेटेड प्रत्येक कामासाठी एकच नाव राहिलं पाहिजे हे एक वाटलं. ऑटो वर्ल्ड म्हणून हे एक ऑटो वर्ल्ड फायनल केलं मी सगळ्यात फर्स्ट. वर्ल्ड म्हणजे त्याच्या रिलेटेड बरेचसे काम आहेत, ऑटो वर्ल्ड. सेकंड थिंग मी काय केलं का मयूर का सिलेक्ट केलं, because आपल्या व्यवसायाचं ना सगळ्यात पहिल्यांदा आपण स्वतः ब्रँड अँबॅसिडर असलो पाहिजे.
बरोबर.
आपण स्वतः जर ब्रँड अँबॅसिडर नसेल, आपली फेस व्हॅल्यू तितकी नसेल तर तो बिझनेस इतका फास्ट ग्रो होत नाही असं पर्सनली मला वाटतं. आणि फर्स्ट एंटरप्रिनरशिप किंवा फर्स्ट एंटरप्रिनर असल्यामुळे म्हणजे घरात तरी व्यवसायाची काही पार्श्वभूमी नाही, त्यामुळे मला जितक्या रॅपिड फास्ट जायचं होतं त्याच्यासाठी मी माझ्या नावाचाच जास्तपणे प्रयत्न केला.
बरोबर.